नमस्कार, मी रोशन मोरे. एक्झिट पोल आलेले आहेत, आपण त्याच्याविषयी सचिन सरांशी बोलणार आहोत. सचिन सर, 6 एक्झिट पोल आलेले आहेत, काय वर्तवलं या एक्झिट पोलमध्ये?
जवळपास आज झालेल्या मतदानानंतर 6 वेगवेगळे एक्झिट पोल आलेले आहेत. त्या एक्झिट पोलचं आपण जर एकंदरीत विश्लेषण बघितलं तर 6पैकी 4 एक्झिट पोलमध्ये महायुतीची सत्ता येईल असं वाटतंय, तर 2 एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीची सत्ता येणार असं दिसत आहे. आणि विशेषतः त्या एक्झिट पोलची आकडेवारी थोडीशी कन्फ्युजन करणारी आहे, त्यामुळं आपण एक्झिट पोल कडे जर बघितलं तर दोन्हीत फरक जास्त काही वाटत नाही आहे त्यात. म्हणजे
सर, इलेक्ट्रॉनिक जो आहे त्याच्यानुसार 121 जागा महायुतीला येत आहेत, महाविकास आघाडीला 150 जागा येत आहेत. त्याच्यामध्ये मोठा पक्ष भाजप ठरतोय. तर हा मला वाटतं हा पहिलाच आला होता एक्झिट पोल, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येते असं सांगताय आणि बाकी महायुतीची येते सांगताय. तर ह्या स्पेसिफिक ह्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नाही, इलेक्ट्रॉलॉजीच्या सर्वेनुसार जर आपण बघितलं रोशन, तर 150 जागा महाविकास आघाडीला दाखवत आहेत आणि 130 जागा महायुतीला दाखवतात. म्हणजे दोघांमधला जर डिफरन्स बघितला तर 30 जागेचा डिफरन्स आहे. आणि ही जर निवडणूक बघितली तर अगदी अटातटीचीच निवडणूक आहे, कारण की काय दोघांमध्ये फारसा डिफरन्स राहील असं मला वाटत नाही, कारण की 15 ते 20 जागांनीच कुणाची तर सत्ता येणार आहे. आणि दोघांमधील जे काही डिफरन्स आहे म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीमधला तो 15 ते 20 जागाचाच असणार आहे, कारण की जवळपास अपक्षही मोठ्या प्रमाणात निवडून येतील असं चित्र आहे. आणि कदाचित अपक्षाच्या हाती सत्तेची दोर राहील असं वाटतं म्हणजे की एकंदरीत, कारण अपक्ष ज्या सोबत जातील त्यांनाही संधी असेल. परंतु जे काही 6 एक्झिट पोल आलेले आहेत रोशन, त्यामध्ये सरळ सरळ एखाद्या पक्षाला ते सत्ता मिळेल असंच दाखवत आहेत, त्यामुळे त्रिशंकू वगैरे अवस्था काय होईल असं मला वाटत नाही.
सर, मतदानाचे आकडे टक्केवारी वाढले गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी, तर नेमकी काय आकडेवारी आहे ती?
हां, गेल्या वर्षीच्या तुलनेत मतदानाची आकडेवारी वाढलेली आहे रोशन. शेवटची आकडेवारी जवळपास 6ची अंदाजे आकडेवारी आली आहे, त्यानुसार राज्यभरात 66% मतदान झालेलं आहे. आणि गेल्या वर्षीचे गेल्या निवडणुकीत हीच आकडेवारी जवळपास 61% मतदान झाले होते, म्हणजे 5% मतदान वाढलेलं आहे. त्यामुळे हे 5% मतदान 6पर्यंतच्या आकडेवारीनुसार वाढलेलं आहे आणि आणखी यामध्ये 3 ते 4% वाढू शकतं असं मला वाटतं. म्हणजे जवळपास 68 ते 70%पर्यंत राज्यातलं मतदानाचं आकडेवारी जाईल आणि ही वाढलेली आकडेवारी निश्चितच निर्णायक असेल असं वाटतं. आणि
सर, ही आकडेवारी जी वाढते ती कुणाच्या फायद्याची असते, सत्ताधाऱ्यांची असते का विरोधकांच्या फायद्याची असते?
आता ही वाढलेली आकडेवारी जर बघितली तर निश्चितच सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे असं समजलं जातं एकंदरीत. परंतु आता जर तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात म्हणताना गेल्या 5 वर्षाच्या काळात 2.5 वर्ष महाविकास आघाडी ही सत्तेत होती आणि 2.5 वर्ष महायुती ही सत्तेत होती, त्यामुळे नेमकं आपल्याला ही निर्णायक स्थितीत सांगता येणार नाही की नेमका कुणाच्या विरोधात कौल आहे, पण एवढं मात्र निश्चितच आहे की यावेळेस लोकांनी मनावर घेऊन मतदान केलेलं आहे, त्यामुळं आकडेवारी वाढलेली आहे, लोकांनी निवडणूक हातात घेतलेली होती, त्यामुळे निश्चितच हा एक निर्णायक कौल असेल, तो कोणाच्याही काही बाजूने असेल ना, अटातटीची ही निवडणूक आहे. 10 ते 15 जागाचाच डिफरन्स दोघांमध्ये राहणार आहे असं मला वाटतं, अजूनही वाटतं. म्हणजे की
सर, निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे महत्त्वाचे होते?
ही निवडणूक जर बघितली आपण तर विशेषतः दोन्ही बाजूकडून आश्वासनं देण्यात आली आणि ह्या दोन्ही बाजूकडून म्हणजे की महायुती सरकारने ज्या योजना राबवल्या, म्हणजे की लाडकी बहीण असेल किंवा बेरोजगारासाठी रोजगार, मुलींसाठी शिक्षण किंवा महिलांसाठी अर्ध बसचं तिकीट, ह्या घोषणा केल्या होत्या. आणि त्याच्यात त्या लाडकी बहीण योजनेचं जास्तीत जास्त आपण म्हणजे की 1500च्या ऐवजी 2100 करू असं महायुतीने आश्वासन दिलं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीने बरीचशी आश्वासनं दिलेली आहेत. महालक्ष्मीसारखी योजना राबवून ते 3000पर्यंत महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सहाय्य देऊ किंवा मोफत बस, पूर्णच मोफत बस महिलांसाठी, दुसरं शेतकऱ्यांसाठीही त्यांनी 3 लाखापर्यंतची कर्जमाफी, अशा विविध आश्वासनं दोन्ही बाजूने देण्यात आली आहेत. त्याशिवायही ह्यावेळेस निवडणुकीचा मुद्दा म्हणलं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरही निवडणुकीत गाजले, विशेषतः सोयाबीन आणि कांद्याचा भाव हा प्रश्न महत्त्वाचा ठरला. त्याशिवाय एक ह्या वेळेसच्या निवडणुकीत थोडेसे दोन तीन वेगळे मुद्दे आलेले आहेत. कटेंगे तो बटेंगे हा एक नवीन मुद्दा ह्यावेळेस पाहायला मिळाला हा, आणि त्याशिवाय एक है तो सेफ है, त्याशिवाय आता काल परवापासून एक येतोय वोट जिहाद, आणि शेवटी आता काल निवडणुकीच्या अनुषंगाने पैसे वाटपायचे म्हणून नोट जिहाद, असे एक 5-6 मुद्दे वेगवेगळे आलेले आहेत.
एक आहे तो सेफ आहे.
त्यामुळे ह्या मुद्द्यावरच निवडणूक फिरताना दिसते. त्याशिवाय गेल्या वेळेच्या निवडणुकीत संविधानाचा मुद्दाही परत चर्चेत होता रोशन. त्याशिवाय जर बघितलं तर आपण मराठा आरक्षणाचा मुद्दा, OBC आरक्षणाचा मुद्दा आणि धनगर आरक्षणाचा मुद्दा हे सुद्धा मुद्दे चर्चेत होते. त्यामुळे ह्या मुद्द्यांनाही आपण हे विसरून चालणार नाही. या सर्व मुद्द्यांच्या भोवती ही निवडणूक फिरलेली दिसत आहे आपल्याला. म्हणजे की
बरोबर सर, मी पटकन आकडेवारी सांगतो. इलेक्ट्रिक एजनी महायुतीला 121 जागा, महाविकास आघाडीला 150 जागा. चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार 152 ते 160 जागा ह्या महायुतीला येत आहेत आणि महाविकास आघाडीला 130 ते 138 जागा येत आहेत आणि अपक्ष 6 ते 8 जागा येतील. आणि पोल ऑफ पोलच्या याच्यानुसार महायुती 140, महाविकास आघाडी 130 आणि इतर अपक्ष 18 अशी आकडेवारी आहे. सर, ह्या आकडेवारीमध्ये सगळ्या आकडेवारीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा त्यांना 14 म्हणजे इलेक्ट्रल एजनुसार 14 जागा दाखवतात. इतर सर्वे जरी पाहिले, एक्झिट पोल जरी पाहिले, त्याच्यानुसार अजित पवारांना महायुतीची सत्ता दाखवतीये, पण अजित पवारांना सगळ्यात कमी जागा दाखवत आहेत. तर याविषयी काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. सुरुवातीपासूनच अजित पवारांचा गट थोडासा कमी जागा मिळेल असाच अंदाज आहे सगळ्याच सर्वेचा आणि साधारणतः 15 ते 25 या रेंजमध्येच त्यांना सगळ्या सर्वेमध्ये जागा दाखवत आहेत. दुसरीकडं महाविकास आघाडीत ही ठाकरे गटांना कमी जागा मिळतील असाच अंदाज आहे त्यांनाही. म्हणजे की महायुतीत अजित पवारांचा गट कमी जागा मिळेल तर महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंच्या पक्षाला कमी जागा मिळताना दिसत आहेत. याबाबत सांगायचं झालं तर असं वाटतं की सुरुवातीपासूनच थोडंसं कलामध्ये अजित पवारांचा गट मागेच असल्यासारखं दिसत होतं. जर आपण लोकसभा निवडणुकीचे जर निकाल पाहिले तर लोकसभा निवडणुकीत ही अजित पवार गटाला एकच जागा मिळालेली आहे. त्यामुळे त्या विशेषतः 15 ते 20 जागा किंवा 20 ते 25 जागा जर त्यांनी परफॉर्म केला तरी तो तो त्यांच्या तुलनेत तो चांगलाच असणार आहे, कारण ते लढतानाही जागा कमी लढत आहेत. माझ्या मते 52 ते 55 जागा ते लढत आहेत. त्या तुलनेत मिळणाऱ्या जागाही त्यांच्या कमीच असणार आहेत. त्यामुळं तर तसंच चित्र एकंदरीत दिसत आहे.
सर, भाजप सगळ्यात मोठा पक्ष होतोय. समजा महायुती हे जर, कारण की 23 तारखेला निकाल लागतोय, जर तरच्या गोष्टी आहेत, महायुतीला बहुमत नाही मिळालं तरी भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरतोय आणि जर अपक्षांची गरज लागली तर राज्यपाल सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजपला बोलवतील सत्ता स्थापनेला?
अगदी बरोबर आहे. भाजपला बोलवतील, पण आता दोन्ही पक्षाचं झाले तर महायुती किंवा महाविकास आघाडी हे दोघांचं गठबंधन आहे आणि त्यामुळे ते तिघांचंही एकत्रित धरली जाईल आकडेवारी. धरताना आकडेवारी तिन्ही पक्षाची एकत्रित धरली जाईल आणि ते तसाच हे करून जातील, म्हणजे की तिन्ही पक्ष आम्ही एकत्र निवडणूक लढवलं आहे आणि आमच्या ह्या तिन्ही पक्षाचे मिळून एवढे आलेले आहेत. आणि दुसरीकडे महाविकास आघाडी ही तशाच पद्धतीनं जाईल. पण एक रोशन आहे की भाजपच्या जवळपास 104 ते 105 जागा होत्या गेल्या निवडणुकीत आणि थोडंसं भाजपच्याही जागा कमी होताना दिसत आहेत. म्हणजे की जास्तीत जास्त एका सर्वेच्या यानुसार 93 जागा त्यांच्या हायेस्ट दाखवत आहेत, तर दुसऱ्या सर्वेच्या तुलनेत ते 68पर्यंत खाली आलेलेही दिसत आहेत. त्यामुळं कुठेतरी भाजपला नेमकं भाजपसुद्धा कमी जागावरती येताना दिसत आहे. त्यामुळं ही भाजपसाठी थोडीशी चिंतेची बाब असेल, परंतु सिंगल लार्जेस्ट पार्टी होते आणि जास्त जागा मिळतात हे सुद्धा त्यांच्यासाठी चांगलंच आहे.
सर, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसविषयी बोलायचं झालं तर त्यांना प्रत्येक सर्वेमध्ये 40पेक्षा जास्त जागा दाखवतात. सत्तेत नसले तरी 40पेक्षा जास्त जागा आणि अजित पवारांना साधारण 14 ते 25 जागा अशी ही आकडेवारी आहे. तर राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांकडे आहेत ते ह्या निकालानंतर येतील शरद पवारांकडे पुन्हा?
आता तरी सांगणं तसं कठीण आहे, कारण की सगळ्या गोष्टी, कारण परंतु एक आहे की शरद पवारांच्या पक्षाचा स्ट्राईक रेट लोकसभेतही चांगला होता. 10 जागा लढवून त्यांनी 8 जागा जिंकल्या होत्या. यावेळेसही त्यांनी जरी 70 ते 80च्या दरम्यान जागा लढवल्या असल्या तरी पण त्यांच्या 40च्या पुढे जागा निवडून येतील असंच चित्र आहे. कारण की त्यांनी केलेली निवडणुकीच्या वेळेस जुळवाजुळव किंवा पक्षात उमेदवारी देताना जे काही थोडंसं जिंकून येणारं मेरिट त्यांनी लक्षात घेतलं होतं, त्यानुसारच त्यांनी प्रत्येक ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. परंतु त्याच तुलनेत ठाकरे गटाचा आपण विचार केला तर ठाकरे गटाने तसे थोडीशी त्यांची उमेदवारी काही ठिकाणी चुकल्याचंही दिसत आहे किंवा चांगला चेहरा द्यायला पाहिजे होता त्या पद्धतीनं दिला गेला नाही, त्यामुळे थोडंसं ठाकरे गट खाली येतोय का काय हे सर्व ह्या आपल्या एक्झिट पोलनुसार वाटत आहे. परंतु आपल्याला हे सगळंच जर बघायचं असेल किंवा सगळ्याच गोष्टी हे करायचं असेल तर आपल्याला निश्चितच 23 तारखेची वाट पाहावी लागणार आहे.
सर, विभागानुसार काय चित्र असेल, कुठल्या विभागामध्ये कुणाचं वर्चस्व असेल? एक्झिट पोलमध्ये ते सांगितलेलं नाहीये, पण तुमचा अंदाज काय आहे?
नाही, आता एक्झिट पोलनुसार अजून डिक्लेअर किंवा स्पेसिफिक आकडेवारी विभागानुसार यायची आहे. रोशन, त्यापूर्वी मी तुम्हाला विभागानुसार पहिल्यांदा 288चं वर्गीकरण करून सांगतो. म्हणजे 288 पैकी मुंबईत 36 जागा आहेत विधानसभेसाठी. त्यानंतर 39 जागा कोकण आणि ठाणे मिळून होत आहेत.
ठाणे.
त्यानंतर 46 जागा ह्या मराठवाडा विभागातून येतात. त्यानंतर 47 ते 48 जागा 47 जागा उत्तर महाराष्ट्रातून येतात आणि पश्चिम महाराष्ट्रातून 58 जागा आहेत, तर 62 जागा ह्या विदर्भातून येतात. आता विश्लेषणच करायचं झालं तर एक्झॅक्टली मला अजूनही वाटतं मुंबईत ठाकरे गटच वरचढ ठरणार आहे किंवा महाविकास आघाडी वरचढ ठरेल असं मला वाटतं. त्या ठिकाणचे स्थानिक मुद्दे आणि मताचं ध्रुवीकरण वगैरे वगैरे हे जर आपण बघितलं किंवा मराठा मतदान कुणीकडे सरकणार यावरून तिथलं चित्र आहे. त्यामुळं मुंबईत महाविकास आघाडीच वरचढ ठरेल असं मला वाटतं. म्हणजे की तर दुसरीकडे बघितलं आपण कोकण आणि ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर कोकण आणि ठाणे जिल्ह्यात गेल्या वेळेस भाजप आणि शिंदे गटाने बाजी मारली होती. ते चित्र म्हणजे लोकसभेप्रमाणेच चित्र ह्यावेळेस थोडंसं असेल, फक्त एवढंच की जागेमध्ये थोडेफार कमी जास्त होतील, कारण की कोकणात ठाकरे गटाचं वर्चस्व बऱ्यापैकी आहे. ठाकरे गटाचे आमदारही थोड्या फार प्रमाणात होते, जरी शिंदे गटाकडे गेले तरी ठाकरे गटाकडे होते आमदार. त्यामुळं निश्चितच थोडीशी आटातटीची लढत कोकण आणि ठाण्यात असेल, मात्र त्या ठिकाणी महायुतीच परत बाजी मारेल असं मला वाटतं. म्हणजे की त्यानंतर आपण जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातल्या 46 जागापैकी महाविकास आघाडी थोडीशी वरचढ ठरेल असं मला आजच्या घडीला वाटतं. फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महायुती थोडीशी वरचढ ठरेल, मात्र इतर 7 जिल्ह्यात जर बघितलं तर थोडंसं महाविकास आघाडीसोबत जाण्याचं चित्र लोकांचं दिसत आहे. हे एकंदरीत अंदाज वर्तवतोय मी, एक स्पेसिफिक सांगता येणार नाही, कारण की त्या ठिकाणी जरांगे फॅक्टर महत्त्वाचा आहे. जर तो अंडर करंट जर असेल तर निश्चितच महाविकास आघाडी मराठवाड्यात पुढे गेलेली दिसेल. उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला आपण, उत्तर महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये चुरशीची लढत आहे. या ठिकाणी ऐनवेळी कोण बाजी मारेल किंवा कोणासोबत जातील इथील मतदार हे सांगता येत नाही, कारण की त्या ठिकाणी विशेषतः स्पेसिफिक बघितलं तर कापूस प्रश्न, सोयाबीन प्रश्न आणि शेती प्रश्नावर थोडंसं उत्तर महाराष्ट्रातलं राजकारण डिपेंड आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात काय होईल हे आपल्याला नक्कीच पाहण्यासाठी 23 तारखेची वाट बघायला लागेल. त्या तुलनेत जर आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर पश्चिम महाराष्ट्रात ही महाविकास आघाडी थोडीशी वरचढ ठरेल असं मला आजही वाटतं, कारण की गेल्या निवडणुकीत ही या ठिकाणी महाविकास आघाडी वरचढ ठरली होती. विशेषतः शरद पवारांचा बेल्ट म्हणून पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं जातं, त्यामुळं या ठिकाणी थोडंसं महाविकास आघाडीला पुढे जाण्याची संधी आहे आणि ती निश्चितच त्यांनी थोडंसं आक्रमक पद्धतीने प्रचार करून किंवा हे करून विधानसभेत थोडंसं पुढं असल्याचं चित्र दिसत आहे. आता राहता राहिला शेवटचं विदर्भ, आणि विदर्भात सगळ्यात जास्त जागा आहेत आणि विदर्भात आजपर्यंत म्हणजे गेल्या 3-4 निवडणुकीत जर बघितलं रोशन तर भाजपचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि भाजपला त्यामुळंच विधानसभेत जास्त जागा मिळत होत्या म्हणजे की विधानसभेत. आणि आता जर बघितलं तर थोडंसं लोकसभेत त्या ठिकाणी भाजप बॅकफुटवर गेलेली आहे, त्यामुळं त्याचा जर निश्चित फायदा जर तसेच जर निकाल जर आले म्हणजे लोकसभेला लागल्याप्रमाणे तर निश्चितच या ठिकाणी काँग्रेसच्या जागा वाढण्याची संधी आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला या ठिकाणी संधी आहे, परंतु ती संधी कितपत आहे हे 23 तारखेशिवाय आपल्याला सांगता येणार नाही रोशन.
ठीक आहे, धन्यवाद सर. 23 तारखेला निकाल लागल्यानंतर आपण भेटूया. तोपर्यंत एक्झिट पोलवरती आपली चर्चा झालेली आहे. 2 दिवस अजूनही आहेत. 2 दिवसामध्ये अजून आपले नवीन फॅक्टर समोर येतील, ते समजतीलच आपल्याला, ते आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. धन्यवाद.